नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण छान साबुदाणे वडे बनवणार आहोत. त्यासाठी इकडे घेतले मी पाव किलो बटाटे व ते स्वच्छ धुवून घेतले व कुकरमध्ये आता आपण टाकून घेऊ त्यांना बॉईल करायसाठी. तर हे बघा, मी चार शिट्ट्या घेऊन घेते फुल फ्लेमवरती व लगेचच त्याची वाफ काढून घ्यायची आपण शिट्ट्या झाल्यावर व लगेचच बटाटे बाहेर काढायचे, नाही तर खूप त्याच्यात पाणी घुसतं व खूप ओले होतात ते. तर बघा, चार शिट्ट्या घेऊन घेतल्या मी. तर झाले आपले बटाटे. इकडे साईडला मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेते लगेच. खूप काळ म्हणजे काळवट नाही होऊ देत शेंगदाण्यांना. शेंगदाणे भाजून झाल्यावर लगेच मिक्सरमधून काढून घेते. आपल्या एका साईडला बटाटे गार करायला ठेवले मी. व बटाट्यांचं समजलं नाही तर मग आपण चाकू टाकून बघायचं, तो सहज मध्ये गेला तर मग आपले बटाटे तयार आहेत समजायचं, नाहीतर एक शिट्टी परत घेऊन घ्यायची. काही वेळेस बटाटे खूप शिजत नाही लवकर म्हणून. इकडे मी शेंगदाण्याचा जाडसर कूट करून घेतलं. इकडे घेतला मी साबुदाणा दीड वाटी, तो चार ते पाच तासासाठी मी भिजून घेतला छान. काय करायचं, एक दोन वेळेस साबुदाणे धुवून घेतले व थोडं एक इंच पाणी राहू दिलं त्याच्यात. चार पाच तासात छान भिजून तयार होतो. बोटाने दाबून पाहिला साबुदाणा सहज चुरला गेला तर व्यवस्थित होतो. इकडे घेतल्या मी तळायच्या मिरच्या, लवंगी मिरची. लवंगी मिरचीची आपण पेस्ट करून टाकणार आहोत व तळायच्या मिरच्या तळून घेणार आहोत. इकडे पाव किलो बटाटे, पाव किलो किंवा अंदाजाने चार पाच घेतले मी समजा, व एक एक वाटी शेंगदाण्याचं कूट, जिरं, मीठ. आता एका परातीत किंवा एखाद्या बाउलमध्ये आपण हे साबुदाणे काढून घ्यायचे. त्याच्यात जिरं व याची पेस्ट करून घ्यायची मिरचींची. तर ती आपल्याला चवीनुसार टाकायची, तुम्हाला तिखट किती लागतं. इकडे मीठ मी चवीनुसार टाकून घेते. एक वाटी शेंगदाण्याचं कूट. आता आपण बटाटे चुरून घ्यायचे. तुम्हाला वाटलं खूप थोडे असे हे तर तुम्ही किसूनही घेऊ शकता, पण हे छान शिजलेले म्हणून मी चुरूनच घेते. तर हे बघा, या प्रकारे सगळे आपण बटाटे चुरून घ्यायचे व पूर्ण मिश्रण आपण छान एकजीव करून घ्यायचं हाताने. थोडा वेळ लागतो त्याला, पाच मिनिटं, पण छान चुरून केलं तर नंतर वडे करताना इझिली वडे होतात मग. तरी बघा छान तयार आहे. आता हात स्वच्छ धुवून घेते व तेल लावून हाताला तेल लावून एक एक वडे छान करून घ्यायचे आपण.
थोडं थोडं तेल लावायचं हाताला, छोटे छोटे वडे करून घ्यायचे व त्याला थोडं प्रेस करायचं नंतर, म्हणजे व्यवस्थित शिजतं ते मध्ये पण. तर हे बघा, या प्रकारे मी सगळे वडे तयार करून घेतले व एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलं मंद आचेवर. तेल चेक करताना एक थोडं आपण कण टाकून पाहायचं, त्याच्यात असे बुडबुडे यायला लागले तर समजायचं तेल आपलं व्यवस्थित गरम आहे. खूप फुल फ्लेम नाही, खूप कमीही नाही करायची, तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, नाही तर आतमध्ये जाऊन बसतं तेल कमी गरम असलं तर, व फुल असलं तर बाहेर जळून जातात. तर या प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. व अशा ज झटपट सोप्या पद्धतीच्या रेसिपी, पौष्टिक पारंपरिक रेसिपी मी माझ्या चॅनलवर दररोजच घेऊन येत आहे. तर तुम्ही अजूनही लाईक, शेअर व सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा माझ्या चॅनलला व कमेंट्समध्ये नक्की टाका तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतंय. धन्यवाद.